दोनशेहून अधिक नागरिक ठार झाले तेव्हा खासदार असलेले राहुल गांधी लोकसभेत जातीच्या मुद्द्यावर सरकारशी भांडत होते. हे दृश्य आहेत भूस्खलनाने उद्ध्वस्त झालेल्या वायनाडची आणि राहुल गांधी यांच्या दौऱ्याची. वायनाडमध्ये भूस्खलनाने दोनशेहून अधिक नागरिक ठार झाले. सगळीकडे चिखल मातीचे ढीग साचले तेव्हा खासदार असलेले राहुल गांधी लोकसभेत जातीच्या मुद्द्यावर सरकारशी भांडत होते. वायनाडला पोहोचण्यासाठी त्यांनी तब्बल तीन दिवस घेतले. त्यामुळेच लोकात आक्रोश आहे. राहुल वायनाडमध्ये गेले ते सुद्धा प्रियंका गांधी यांना घेऊन. त्यांच्या दौऱ्यामुळे मदत कार्यातील वाहनांना अडथळे आले आणि लोकांच्या संतापाचा कडेलोट झाला. स्थानिकांनी पाठलाग करून राहुल गांधी यांना जाब विचारला, पण राहुल गांधी त्यांच्याशी न बोलताच काचा वर करून निघून गेले. राहुल यांचे डिझास्टर टुरिझम चर्चेचा विषय ठरला.